जय महाराष्ट्र मित्रांनो, अ, आज विषय आहे की O L X. O L एक्सवरून तुम्ही टू व्हीलर व्हेकल सर्च करत आहात किंवा बघत आहात तर थोडं सावध राहा. काही लोक आहेत तिकडे तुमचंही फसवणूक करू शकतात. आमचे कस्टमर त्यांसोबत झालं आहे. त्यांनी बिचाऱ्या कस्टमरनी स्वतःची चेन घाण ठेवून पंचवीस हजार ऑनलाईन केले आहे ट्रान्सफर. आता समोरच्या माणसाचा फोन स्विच ऑफ येत आहे. कसं आहे, तुम्ही आपल्याला पण गरज असते गाडीची किंवा आपल्याला नोकरी धंद्यासाठी गाडी लागते, म्हणून आपण ओ एल एक्सवरती विश्वास ठेवून कॉल करतो, त्यानंतर आपल्यासोबत फ्रॉड होतो. आमचे काही दिवसापूर्वी असं घडलेलं, तेव्हा पण मी व्हिडिओ टाकलीच होती इन्स्टाला. आज परत तसंच झालं आहे. समोरचा व्यक्ती तुम्हाला आर सी बुक गाडीचं एकदम परफेक्ट एडिट करून पाठवेल. दुसरी गोष्ट, त्याचं आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा सी एस एफ किंवा आर मिलिटरी किंवा गव्हर्मेंटचं आय डीही तुम्हाला फोटो सकट एडिट करून पाठवेल, गाडीचे फोटो पाठवेल आणि सांगेल की मी इथे ते जॉबला आहे, मी काही दिवसानंतर ट्रान्सफर होणार म्हणून अर्जंटली गाडी विकत आहे. हे साफ खोटं आहे, असं होत नाही. तुम्ही तिकडे अंधेरी एअरपोर्टला जावा, कित्येक लोकं जातात आणि तिकडे रडतायत. तिकडे कोणी काम करत नाही, कोणी जॉब करत नाही. ही साफ साफ फ्रॉड होत आहे. माझे O L X U O L एक्सलाही विनंती आहे की हा फ्रॉड थांबवावा, काहीतरी सिस्टम काढावा की जेणेकरून लोकांची फसवणूक होणार नाही. जसं माझ्या कस्टमरसोबत परत एकदा झालं, आमचे कस्टमर आहेत, त्या बिचाऱ्यांनी स्वतःची चेन घाण ठेवून पंचवीस हजार ट्रान्सफर केलेत. आणि दुसरी गोष्ट, दोन हजार एकवीस बावीसचा मॉडेल ॲक्टिवा, एक लक्षात ठेवा, एवढी स्वस्त गाडी भेटत नाही. तर कृपया करून माझी विनंती आहे सर्वांना की कृपया करून तुम्ही ऑनलाईन पेमेंट ट्रान्सफर करू नका. समोरच्या व्यक्तीला समोर बोलवा आणि समोरासमोर व्यवहार करा. कारण काय आहे, तुमचे पैसे हे चिचोके नाही आहेत, हे तुमची महिन्याची कमाई आहे. समोरच्या व्यक्तीला तुमच्या पैशाचं महिन्याचे काहीच घेणं देणं नाही आहे. तो फक्त तुम्हाला लुटायला, तुमच्या खिशातून पैसे चोरी करायला बसला आहे. तर कृपया करून ह्या गोष्टी करू नका. ऑनलाईनवरती विश्वास ठेवू नका, फोनपे करू नका कुणाला. समोरच्या माणसाला तुम्हाला टू व्हीलर व्हेकल घ्यायचे असेल ओ एल एक्सवरून तर समोरासमोर बोलवा आणि गाडी तुम्ही परचेस करा. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.